नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं लवकरच आपण एक 4-8 दिवसामध्ये 10,000 सबस्क्रायबर्सचा पल्ला गाठतोय. आता 9,500पर्यंत 400पर्यंत आपण आलेलो आहेत. आणि असंच प्रेम द्या, असंच सहकार्य करा. आणि आता माझी जबाबदारी वाढती आहे की आता प्रत्येक आपल्या शब्दाकडं, आपल्या वाक्याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यामुळं आता प्रत्येक वाक्य हे जबाबदारीनं भान ठेवून बोलणं हे आता काळाची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे याच जबाबदारीवर मी एक आता वाक्य टाकतोय. परवा अजितदादा एका सभेमध्ये म्हणाले की ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही या निकाल काय लागेल 4 जूनला. दादा, ब्रह्मदेवानं निकाल दिलेला आहे, लक्षात ठेवा. ब्रह्मदेवानं निकाल याचा अंदाज आपल्याला आलेला आहे की अजितदादामुळे ज्या पद्धतीनं फायदा भारतीय जनता पार्टीला व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं फायदा झालेला नाही आहे, असं भाजपला अंतर्गत गोटामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदेंचा जेवढा फायदा भारतीय जनता पार्टीला व्हायला पाहिजे तो सुद्धा या लोकसभेमध्ये म्हणावा असा झालेला नाही आहे. अजितदादा बारामतीमध्ये अडकून पडले. बारामतीमध्ये अजितदादा अडकून पडले का बारामतीमध्ये दादांना अडकवण्यात आलं, हा एक प्रश्न आहे. आणि दादा जे म्हणाले की ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही, पण एक आमचा असा अंदाज आहे की जवळपास 28 ते 30 जागा आघाडी जिंकू शकते आणि 18 ते 20 जागापर्यंत महायुती जाऊ शकते. आता जवळपास सर्व चॅनल्सचा, सर्व पत्रकारांचा, सर्वांचा जवळपास हा एकच सर्वे येतोय. एक 2-5 आकडा इकडे जाईल किंवा तिकडे जाईल, किंवा कोणीतरी 2,000नं विजय होईल, कोणीतरी 5,000नं पडेल, कोणीतरी 10,000नं विजय होईल, कोणीतरी 10,000नं पडेल.
पण आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की या निवडणुकीनंतर अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं भवितव्य काय? आणि अजितदादा ब्रह्मदेव कशाला पाहिजे सांगायला? अहो, सामान्य जनता सांगते की भारतीय जनता पार्टीनं अजितदादांसोबत जो अलायन्स केला, जी युती केली, ती सर्वसामान्य महाराष्ट्रीयन मराठी माणसाला आवडलेली नाही आहे. म्हणजे जवळपास तुमच्या 4 जागापैकी फक्त रायगड थोडंसं येण्याची शक्यता आहे, बाकी 3 जागेवर दादा ब्रह्मदेवसुद्धा सांगेल की आपला विजय अवघड आहे. कारण आम्ही जवळपास त्या चारही विधानसभेचा जर सर्वे केला, तिथल्या पत्रकारांशी आम्ही चर्चा केली, तर प्रत्येकानं सांगितलं की इथून दादा विजय होणं अवघड आहे. त्यामुळं दादांना आमचं एकच म्हणणं आहे की दादा आता दादांचे जे एक 2-4 दिवसातले 4 दिवसातले वक्तव्य तुम्ही बघून घ्या. अगोदर तर दादा मध्ये 8-10 दिवस कुठं आलेच नाहीत. इवन मोदीच्या रोड शोलाही दादा नव्हते. पुन्हा दादा रुसले का? पुन्हा दादा पश्चाताप करायला यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर गेले का? का दादा not reachable झाले की काहीतरी महाराष्ट्रामध्ये राजकीय खळबळ होणार हे का साधारण गणित निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं ब्रह्मदेवाच्या तत्त्वज्ञानाची गरज नाही, तर सामान्य माणूससुद्धा सांगू शकेल की अजितदादामुळं भारतीय जनता पार्टी ही नुकसानीमध्ये जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांचे 4 दिवसातले जे काही शब्द आहेत की बघा आम्ही सांगत होतो की संविधान बदलणार नाही, पण लोक ऐकायला तयार नाहीत, याचा अर्थ त्यांना कळून चुकलं की हा मुद्दा आघाडीनं प्रभावीपणे वापरलेला आहे. दुसरी गोष्ट, अजितदादा सांगतायत की ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकणार नाही, काय होणार त्यांना सुद्धा कोणती खात्री वाटत नाही आहे. तिसरी गोष्ट, अजितदादा बारामतीमध्ये अडकून पडले, त्यामुळे इतर 4 मतदारसंघावर जेवढ्या पद्धतीने त्यांना प्रचार करायला पाहिजे तिथं दादा पोचू शकलेले नाही आहेत. आणि कुठंतरी दादा आता सर्वात जास्त चिंतित या महाराष्ट्रात जर कोण नेता असेल ते अजितदादा पवार आहेत, असं आमच्या मित्रांचं, पत्रकार क्षेत्रातल्या मित्रांचं म्हणणं पडतं आहे. कारण आता पवार साहेबांना एका पत्रकाराने विचारलं की अजितदादांनी जर तुमच्याकडं मदतीचा हात मागितला तर तुम्ही त्यांना अजितदादा आता मदत करणार का, का त्यांचे दोर कापल्या गेलेले आहेत? पवार साहेबांनी सांगितलं की अजितदादा हे स्वाभिमानी आहेत, दादा कधीही असं हातबीत मागणार नाही, दादा मदत मागणार नाही, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, असं पवार साहेब म्हणाले.
यावरून दादांचा स्वभाव, फक्त एवढंच नक्की आहे की दादांचं पुढचं येणारं राजकारण हे विधानसभेला अतिशय वेगळं राहण्याची शक्यता आहे. महायुती राहील का नाही याची शंका आता निर्माण झालेली आहे. कारण भुजबळ साहेब बोलले हे कोणाचे वाक्य आहेत? किंवा भुजबळ साहेबांना हे वाक्य बोलण्यासाठी कोणी परावृत्त केलं? किंवा भुजबळ साहेब हे जाणीवपूर्वक बोलले का सहज बोलले की आता खटपट व्हायला नको आहे? 80 आणि 90 जागा, 100 जागा जर राष्ट्रवादी मागत असेल तर शिंदे गट तेवढ्याच मागणार. जागाच जर 288च्या आसपास आहे तर त्यामधल्या 100 ह्यांना गेल्या, 100 मग 88 भाजपनं लढायचं का? त्यामुळं महायुतीची शक्यता आता जवळपास ही युती तुटण्याच्या जवळ आलेली आहे असं आमचा अंदाज आहे. कारण दादांचे वाक्य, भुजबळ साहेबांचे वाक्य आणि राज ठाकरेंनी घेतलेला आता हा पवित्रा पदवीधरमधला शिक्षक पदवीधर, जे का आता निवडणूक लागलेली आहे विधान परिषदेची, त्यामध्ये राज ठाकरेंनी मनसेचा उमेदवार उभा केलेला आहे. म्हणजे आता युती संपली, म्हणजे आता राज ठाकरे तुम्हाला कितपत विधानसभेमध्ये साथ देतील याची गॅरंटी वाटत नाही. कदाचित राज ठाकरे सर्व जागावर आपले उमेदवार उभे करू शकतात. आणि आता सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे भारतीय जनता पार्टीसमोर की आता अजितदादा पवारांचं किती जागा येणार त्यावर त्यांचं भवितव्य अवलंबून राहील, शिंदेंच्या किती जागा येणार त्यावर त्यांचं भवितव्य अवलंबून राहील. आणि सर्वात मोठं भवितव्य तर या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं आता मतपेटीत बंद झालेलं आहे. म्हणजे जर तिथला लोकसभेचा उमेदवार पडला तर तिथले जे काही स्थानिक सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांचासुद्धा भवितव्याचा प्रश्न आता चर्चेला जाऊ लागलेला आहे. कदाचित त्यांचं तिकीट नाकारू शकतात. त्यामुळं कुठंतरी आता ही संभ्रमावस्था ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. आणि नक्कीच आम्ही पुन्हा पुन्हा तेच वाक्य सांगतो की अजितदादा ब्रह्मदेव सांगायची काही गरज नाही, सर्वसामान्य महाराष्ट्रीयन माणूस सांगेल, सर्वसामान्य मतदार सांगेल की अजितदादांचा या महायुतीत असलेला सहभाग सर्वसामान्य लोकांना आवडलेला नाही आहे. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.